नमस्कार, मी दीपाली, दीपाली वर्ल्ड लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे भोगीचे भोगी, तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला माझ्याकडून भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आहे ना, तर मी आता संध्याकाळी 4 वाजता ब्लॉग सुरू करते, कारण की म्हटलं चला आज जे आहे तर आता आमच्या इकडे जे आहे तर सकाळी मी काही भोगीची भाजी बनवलेली नव्हती, कारण आज मस्तपैकी बेत असतो, भोगीची भाजी बनवावं लागते. आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यासोबत जे आहे तर भाकरी असतात तीळ लावलेल्या. पण मला सकाळी यांची फर्स्ट शिफ्ट होती, तर मग ते तुमच्यासोबत सकाळपासून ब्लॉग शूट करायचा होता, पण म्हटलं की आता चला आपण संध्याकाळची जी रुटीन आहे आपलं तर तेच तुमच्यासोबत शेअर करूया. तर मग मी आहे जर तुमच्यासोबत आज माझं संध्याकाळचं पूर्ण रुटीन जे आहे रात्रीपर्यंतचं तर ते शेअर करणार आहे. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आता मी ना तर सगळ्यात अगोदर मस्तपैकी जे आहे तर चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग.
तर संध्याकाळची जे आहे तर 4:30 वाजले होते आणि मी जे आहे तर किचनमध्ये आलेली होती, कारण की संध्याकाळचं जे रुटीन आहे तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. आणि आज प्लस भोगी आहे, तर भोगीच्या दिवशी जे आहे तर आपण मिक्स भाजी जी असते भोगीची तर ती बनवत असतो, त्याबरोबर तीळ लावलेल्या भाकरी देखील करत असतो. तर सकाळी यांची फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे ना तर मला हे सकाळी 6ला जातात, तर त्यामुळे मला इतक्या लवकर जे आहे तर भाजी वगैरे करणं शक्य नव्हतं, कारण की त्यांना मला डब्याला जे आहे तर सुकी भाजी द्यावी लागते. तर म्हटलं की त्यांना बाजरीच्या भाकरसोबत पातळ भाजी आवडते, त्यामुळे मग म्हटलं की भोगीची भाजी जी आहे तर आपण संध्याकाळच्या वेळेस करूया आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत जे आहे तर माझं संध्याकाळचं रुटीन देखील शेअर करूया. तर त्यासाठीच जे आहे तर मी आज व्लॉगला सुरुवात जी आहे तर संध्याकाळी केलेली आहे. तर चहाची पण वेळ झालेली होती, तर त्यासाठी जे आहे तर मी ते आमच्या चौघांसाठी जे आहे तर चहा ठेवून घेतलेला होता आणि विधीसाठी दूध गरम करून घेतलेलं होतं. आणि त्याबरोबरच माझे दुपारचे जे भांडे घासलेले असतात जेवणानंतरचे, तर ते सगळे जे भांडे वगैरे आहे तर ते देखील मी बरोबर लावून घेत असती, कारण की मग काय होतं ना, भांडे आपण दुपारी दीड 2 वाजेपर्यंत तर जेवण होतंच माझं, तर त्याच्यामुळे जे आहे तर भांडे वाळत ठेवत असते मी थोडा वेळ, कारण की डायरेक्टली ट्रॉलीमध्ये ठेवलं ना तर त्याला आहे ना तर कुबट वास पण येतो त्याचा, त्याच्यामुळे जे आहे तर पूर्ण ड्राय झाल्यानंतरच जे आहे तर मी भांडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवून घेत असते. तर मी आता इथे मस्तपैकी चहा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे आहे तर आलं देखील टाकून घेतलेलं आहे. आणि मला आहे ना चहामध्ये अजून एक आवडतं ते म्हणजे मिरे, थोडेसे 2-3 मिरे जर टाकले ना तर चहाची खूप छान मसाला चहा तयार होतो. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना तर असं चहा प्यायला पण खूप छान वाटतो. एकतर गवती चहा नाहीतर मग आलं किंवा मग मिरे आणि इलायची तर असतीच माझ्या चहामध्ये रोज. आम्ही जे आहे तर इलायचीची फ्लेवरवाली जी चहापत्ती येते तर त्याचाच वापर केलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की यांनी काय केलं ना, घरात मी तुम्हाला दाखवलं होतं त्या दिवशी व्लॉगमध्ये की फ्रीज वगैरे सगळं स्वच्छ केलं आहे मी, कारण भाजीपाला देखील आणायचा होता. तर भाजीपाला यांनी ना तर आणलाच. त्यांना जे आहे तर भाजी मंडईमध्ये सकाळी शनिवारी जायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी नंतर जे आहे तर भाजीपाला घेऊन आले. तर भोगीसाठी ज्या भाज्या लागतात भोगीच्या भाजीसाठी मिक्स व्हेज, जसं की बटाटं, त्याच्यानंतर वांगं, वाटाणे, वालाच्या शेंगा, तर त्यांनी जे आहे तर घेऊन आलेले होते. तर ते जे मी आहे तर डब्यामध्ये वगैरे जे फ्रीजचे असतं तर त्याच्यामध्ये सेट वगैरे करून घेतले. आणि आमच्या इथं आहे ना तर फारसं आहे ना तर म्हणजे म्हणजे काही गोष्टी आवडत नाही खाण्यामध्ये, तर त्याच्यामुळे मी जे आहे तर वालाच्या शेंगा वगैरे त्याच्यामध्ये काही टाकलं नव्हतं, पण बाकीचे जे काही होतं माझ्याकडे तर ते सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं होतं. तर बटाटे, वांगे आणि गाजर याचाच वापर केलेला होता मी. तर माझं जे आहे तर अशा पद्धतीने संध्याकाळी जो आहे तर अर्धा तास असाच जात असतो. पूर्ण स्वयंपाकाची जी तयारी असते तर ते मी अगोदरच करून घेत असते. तर इथे माझा चहा पण आता उकळलेला होता, रेडी झालेला होता. आणि त्यानंतर जी होती तर ती संध्याकाळची 6:30ची वेळ, जी दिवाबत्तीची आपली वेळ असते, तर त्यावेळेस जे आहे तर मी इथे आता दिवाबत्ती करून घेत आहे. तुम्हाला वाटत असेल प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या की एवढा छान ओटा त्यांच्यासमोर असताना देखील या रांगोळी का काढत नसतील, पण खरे कारण काय माहिती का, मी रांगोळी काढली ना तर विदित आहे ना तर तो कंटिन्यू, म्हणजे मी अशी रांगोळी काढली की तो अशी रांगोळी पुसून घेतो. आणि कधी कधी ना तर रांगोळी ना आपलं लक्ष जर नसलं तर तोंडामध्ये देखील टाकतो. तर त्याच्यामुळे मी जे आहे तर शक्यतो रांगोळी काढतच नाही आहे आता. आणि त्यानंतर लगेच जे आहे तर मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला सांगितलं भोगीची भाजी बनवायची, तर त्यासाठी थोडंसं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी जे आहे तर वांगे, त्याच्यानंतर गाजर, वाटाणे आणि बटाटे, तर हे जे आहे तर कलसण्यासाठी टाकून दिले होते. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ देखील थोडंसं टाकून दिलेलं होतं. आणि मी तुम्हाला आत्ता जो मसाला दाखवला त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, त्याच्यानंतर खोबरं थोडंसं सुकं आणि शेंगदाणे याचा वापर करणार आहे ग्रेव्हीसाठी. तर आमच्या इथे ना अशा पद्धतीची भाजी ना खूप आवडते आणि हिरव्या मिरच्या देखील त्याच्यामध्ये मी वाटलेल्या होत्या. त्यामुळे मी कुठल्याही मसाल्याचा आणि लाल तिखटचा वापर जो आहे तर ह्या भाजीमध्ये करणार नाही आहे. तर तो माझ्या भाज्या ज्या आहे तर ते पूर्ण व्यवस्थित परतून झालेल्या होत्या. तर त्याच्यामध्ये लगेचच मी जी ग्रेव्ही होती तर ती ॲड केली आणि त्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी आपल्याला पातळच ठेवायची असते, त्यासाठी जे आहे तर मी त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये माझं पाणी वगैरे टाकून घेतलेलं होतं. आणि अशा पद्धतीने जे आहे तर माझी भाजी रेडी झालेली होती.
आणि त्यानंतर जो आहे तर मी गॅसवर मिरच्या वगैरे भाजून घेतलेल्या होत्या, कारण की ठेचा करायचा होता मला. तर त्यासाठी जे आहे तर मी ते ठेचा वगैरे जे आहे तर व्यवस्थित कुटून वगैरे घेतला. तर बरेच दिवस झाले मी तर लाल ठेचा केलेला नव्हता हिरवी मिरच्यांचा. आमच्या इथं खूप आवडतो म्हणजे विधीच्या पप्पांना. त्याच्यासाठी मी जे आहे तर नेहमीच घरामध्ये ठेचा बनवत असते. त्याचबरोबर लाल मिरचीचा देखील होता, पण हिरव्या मिरचीची टेस्ट असते ना तर ती खूप छान लागते. त्यामुळे आमच्या घरामध्ये जे आहे तर कंटिन्यू या ठेच्याचा वापर होत असतो. 8 दिवसातून एकदा मी करते, जेणेकरून तो 8 दिवस टिकतो आरामशीर आणि ह्या दिवसामध्ये काही लवकर म्हणजे खराबही होत नाही. आणि त्यानंतर लगेच माझा स्वयंपाक आवरला, म्हणजे भाजी झालेली होती माझी, तर भाजी वगैरे झालेली होती. तर त्यानंतर मी जे आहे ना तर पूर्ण ओटा जो आहे तर तो कपड्यांनी, कोरड्या कपड्यांनी जो आहे तर तो क्लीन करून घेतला. म्हणजे मग मला भाकरी करायच्या होत्या नंतर, तर त्यासाठी जे आहे तर मग किचन ओट्यावर अजून जास्त घाण होणार नाही. तर माझ्या कामाच्या रुटीनमध्ये आहे ना तर हीच गोष्ट आहे ना माझी नेहमीची आहे की माझी भाजी वगैरे झाली की आणि किंवा मग कधी कधी चपात्या अगोदर होता मग भाजी नंतर करते. तर मी ओटा कधीही क्लीन करून घेते, कारण की ना ओट्यावर जर का थोडीशी जरी ना घाण वगैरे झालेली असली ना तर मला अजिबात आहे ना म्हणजे स्वयंपाक करायला इंटरेस्टच येत नाही. त्याच्यामुळे मी जे आहे तर माझ्या रुटीनमध्ये असंच ठेवलेलं आहे की कंटिन्यू कपडा वगैरे मी माझं काम झालं की किचन ओटा जो आहे तर तो स्वच्छ करून घेत असते. तर इथे मस्तपैकी जे आहे तर आता मी भाकरी थापून घेतलेली होती बाजरीची आणि त्याला वरतून आहे ना तर तीळ लावून घेतलेले होते. आणि अशा प्रकारची भाकरी ना तर तशी नेहमी आपण केली ना तीळ लावून तर खूप छान लागते आणि मसाल्याच्या भाजीसोबत तर खूप छान लागते. आपण ढाब्यावर नेहमी बघितले असेल, ते जेव्हा आपल्याला भाकरी देतात ना मस्तपैकी छोटे छोटे आणि त्याला जे आहे तर तीळ लावलेलं असतं, तर त्याची टेस्ट खूप छान लागते आणि गरम गरम भाकरी तर खूपच छान लागतात. आणि आमच्या इथे पण यांना खूप जास्त भाकरी आवडतात, तर त्यामुळे तशाही भाकरी आमच्या घरामध्ये नेहमी होत असतात. तर बघू शकता तुम्ही माझी मस्तपैकी जी आहे तर भाकर पण इथे रेडी झालेली होती. आणि आता बऱ्याच दिवसानंतर मी भाकर म्हणजे करते मी पण, मग म्हणजे मी तुम्हाला अगोदरच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की मला आहे ना एवढं काही व्यवस्थित जमत नाही, पण आता आहे ना कंटिन्यू करून करून जे आहे तर माझा हात पण आता व्यवस्थित बसलेला आहे. त्यामुळे जे आहे तर आता मस्तपैकी भाकरी जमतात मला पण. आणि रोजच्याच रुटीनमध्ये संध्याकाळचे जे आहे तर माझ्या आहे ना स्वयंपाक वगैरे झाला की जेवढे स्वयंपाकाचे भांडे पडलेले असतात ना तर तेवढे सगळे जे भांडे आहे तर मी ते अगोदर घासून घेत असते, जेणेकरून आहे ना तर जेवणाचे भांडे घासण्यासाठी ना तर जास्त कंटाळा देखील येत नाही. कारण की काय होतं ना मग प्रमाणातच भांडे पडतात. स्वयंपाकासाठी आपल्याला काही पण चॉपिंग बोर्ड पण लागतोच, मिक्सर वगैरे सगळं काही लागतच असतं. त्यानंतर चहा पाण्याचे देखील भांडे असतात. तर मग मी ते जे आहे तर स्वयंपाक माझा कंप्लीट झाल्याबरोबर तेवढं घासून घेते आणि मग जेणेकरून जे आहे तर आमच्या सगळ्यांची जेवणं झाले की फक्त 4 आमचे जेवणाचे जे ताटं असतात ना तर तेवढेच फक्त मला घासण्यासाठी उरतात. तर आणि त्यानंतर जे आहे तर मला इथे मस्तपैकी तिळगुळाचे लाडू बनवायचे होते, कारण की दुसऱ्या दिवशी आहे संक्रांत. तर मग त्यासाठी जे आहे तर मी ते एक वाटी तीळ घेतलेले होते आणि तीळ मस्तपैकी असे भाजून घेतले, त्याला थोडेसे तडतडायला लागले, त्यानंतर जे आहे तर काढून घेतले आणि लगेचच जे आहे तर तिथे शेंगदाणे देखील मी भाजून घेतले. तर अर्धी वाटी शेंगदाणे जे आहे तर त्याचा वापर केला आहे मी. तर तिळगुळाच्या लाडूमध्ये कोणी कोणी नुसतं तेच टाकतं, पण मला आहे ना तर शेंगदाणे पण थोडेसे आवडतात, त्याच्यामुळे मी जे आहे तर शेंगदाणे टाकून घेतले. आणि त्यानंतर जे आहे तर मी मिक्सरला आहे ना तर त्याला असं आपल्याला एकदम नाही बारीक करायचे, त्याला आहे ना चालू बंद चालू बंद करत जे आहे तर मिक्सरला फिरवून घ्यायचे, जेणेकरून आहे ना तर त्याच्यामध्ये ना तर एकदम तेलकटपणा पण येणार नाही. तर अशा पद्धतीने केलं. आणि त्यानंतर एक वाटी जवळजवळ गूळ घेतला होता मी, मोठी वाटी, आणि त्याच्यामध्ये एक चमचा मोठा चमचा तूप टाकलेलं होतं आणि त्याला देखील मिक्सरला फिरून घेतलं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण माझं रेडी झालेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे तर मी त्याचे छोटे छोटे जे आहे तर लाडू तयार करून घेतले.
तर मस्तपैकी जे आहे तर भोगीची जी जेवण असतं आपलं, तीळ लावलेली भाकरी आणि त्यानंतर मिक्स व्हेज भाज्या असतात, ज्याला आपण भोगीची भाजी म्हणतो, तर ती झालेली आहे आता मस्तपैकी. तर आता आम्ही अगोदर जेवण करतो आणि त्यानंतर जो आहे तर मी काय झालं पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करतो. व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील
तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.